नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी आज तुम्हाला एक अ, आमच्या मित्रांचे हॉटेल जे आहे हॉटेल मैत्री पार्क, <clears throat> सोलापूरपासून एक तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती सोलापूर अक्कलकोट जो मेन हायवे आहे त्या हायवेवरती हे हॉटेल आहे, हॉटेल मैत्री पार्क म्हणून. तर इथं तुम्हाला अगदी अ, मोठे ट्रकवाले असतील, कंटेनरवाले असतील, ट्रेलरवाले असतील, असे बल्करवाले असतील, त्यांना स- अगदी प्रशस्त असं पार्किंगची सुविधा आहे. अ, कुठलंही टेन्शन नाही, रात्रभर वॉचमॅन जागे असतात आणि अ, प्रशस्त असं अ, दीड एकर जागेमध्ये हे पार्किंगची सुविधा आहे. हे तुम्ही ब- पाहू शकत असाल, अशा पार्किंगला बल्कर लागलेले आहेत, गाड्या लागलेल्या आहेत, असे डबा गाड्या लागलेल्या आहेत, त्याच्यानंतर हे कंटेनर असे लागलेले आहेत. जेवणाची व्हेज आणि नॉनव्हेज उत्तम प्रकारे, म्हणजे अगदी चवदार, चविष्ट आणि घरगुती पद्धतीचं जेवण इथं हॉटेल मैत्री पार्क या ठिकाणी अ, मिळतं. अ, सोलापूरपासून साधारणतः एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरती अक्कलकोट अ, रोडला जर तुम्ही अ, फॅमिलीसह अक्कलकोटला येत असाल कुठूनही तरी अ, हॉटेल मैत्री पार्क या ठिकाणी तुम्ही येऊन जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. हे अ, हॉटेलचे मालक आहेत, तर अ, आपण त्यांनाच विचारूया.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव विठ्ठल बब्रुवान चव्हाण. अ,
तर सर, आपल्या इथं अ, अ, जेवणाची अ, थाळी सिस्टीम आहे की प्लेट सिस्टीम आहे?
दोन्ही दोन्ही सिस्टीम आहे. आपल्याकडे कसं आहे, ड्रायव्हर लोकांसाठी एखादा जर एखादा सिंगल ड्रायव्हर आला आणि त्याला त्याच्या अ, परवडणाऱ्या किमतीमध्ये जेवणाची व्यवस्था करण्यासाठी आपण ड्रायव्हर लोकांसाठी थाळी सिस्टीमही ठेवली आहे. आणि कुणी अ, स्वतंत्र भाजी घेऊन, स्वतंत्र चपाती रोटी घेऊन जर जेवणाची इच्छा असेल, त्या पद्धतीने आपण दोन्ही पद्धतीने जेवण ठेवलेलं आहे. आपल्याकडे दोन्ही पद्धतीचं जेवण आहे, व्हेज नॉनव्हेज. चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं जेवण आपण देण्याचा प्रयत्न करतो. ड्रायव्हर लोकांना जे अ, आवश्यक आहे त्या किमतीमध्ये त्यांना ते देण्याचा पुर प्रयत्न आपण पुरेपूर प्रयत्न करतो.
सर म्हणजे सर, असं तुमच्या म्हणण्यावरून वाटतंय की अ, तुम्ही पण ह्या अ, चालक लाईनमध्ये अ, बरेच वर्ष काम केलेलं दिसतंय तुमच्या अनुभवावरून. त्याच्यामुळं तुम्ही ड्रायव्हरांच्यासाठी अ, एवढं अ, विनंतीपूर्वक आणि
मी स्वतः मी स्वतः दहा वर्ष ड्रायव्हिंग करून ह्या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे.
म्हणजे तुम्हाला ड्रायवे ड्रायव्हिंगमधलं सगळं अनुभव आहे. ड्रायव्हरांना काय पाहिजे, काय लागतं, काय नाही ते सगळं तुम्हाला इथं फक्त
हां.
मित्रांनो, ड्रायव्हर भावानो, ड्रिंकिंग वगैरे काही चालत नाही.
नाही.
फक्त आणि फक्त जेवण, जेवणाचा आस्वाद घ्यायचा. थाळी सिस्टीम असेल, व्हेज, नॉनव्हेज, मच्छी, मटन, चिकन, अंडा करी आणि व्हेजमध्ये पण भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत.
सगळं.
त्या जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता.
भरपूर आहे.
इथं सर तुमचं जे जेवण आहे ते कुठल्या ऑइलमध्ये बनतं? म्हणजे जे जेवणामध्ये आपण तेल वापरतो,
आप आपण जे तेल वापरतो ते सगळं तेल किंवा जे काय आहे ते अ, उत्तम दर्जाचा माल वापरतो. आपल्याकडे ऑइल आहे जे वापरलं जातं, तेल जे वापरलं जातं ते रिफाईंड तेल आहे. रिफाईंड तेलच्या माध्यमातून आपण सगळे पदार्थ बनवतो. दुसरी गोष्ट, जे काही पदार्थ आहेत ते फ्रेश बनवून दिले जातात. आपल्याकडे बनवून असा कुठलाही पदार्थ ठेवला जात नाही.
म्हणजे ऑर्डर आल्यानंतरच तुम्ही.
दहा मिनिट वेळ लागेल, पण तुम्हाला ताजंच मिळणार.
सर इथं तुम्हाला म्हणजे तुम्ही चुलीवरील भाकरी देता की तंदूर रोटी देता की काही देता?
नाही, नाही. तंदूर रोटी आणि चपाती.
ओके.
चुलीवरची भाकरी नाही आहे आपल्याकडे अजून, कारण आपल्याकडे अ, कामगारांचा अभाव भरपूर आहे या भागामध्ये. कामगार मिळत नाही आहेत आणि अ, कामगार असे पाहिजेत आपल्याला चुलीवरच्या भाकरी देण्यासाठी. त्या बायका ज्या आहेत त्या रात्री अकरा बारा वाजेपर्यंत थांबणाऱ्या पाहिजेत. कारण आपले जे ड्रायव्हर चालक भाऊ भाऊ बंधू असतात ते साधारणतः जेवायला बसतात नऊ साडेनऊच्या नंतरनं.
ते रात्री बारा वाजेपर्यंत त्यांचं जेवण.
बारा साडेबारा वाजेपर्यंत चाललेलं असतं. त्या पिरियडला बायका थांबत नाही आहेत. त्यामुळे आपण चुलीवरची भाकर किंवा भाकरीचा हा प्रकार ठेवलेला नाही.
बरोबर. म्हणजे भविष्यात जर तसं तुम्हाला नियोजन करता आलं तर ते करू शकताल तुम्ही.
आता कसं जे हां, शंभर टक्के. जर आम्हाला तशी अ, एखादी गरजू महिला जर काम करण्यासाठी मिळाली, तिची राहण्याची व्यवस्था इथं आसपास आम्ही करून तिला शंभर टक्के काम देऊन आम्ही शंभर टक्के ते चुलीवरच्या भाकरीचं नियोजन करणार आहोत.
सर आता ता तुमची थाळी सिस्टीम कशी आहे? म्हणजे थाळीचा रेट काय? चिकनचा, मटनचा, मच्छीचा?
आपल्याकडे अ, व्हेज थाळी एकशे वीस रुपयाला आहे, ज्यामध्ये दोन तंदूर रोटी येतील, चपाती असेल तर तीन चपात्या असतील, क्वार्टर राईस असेल आणि अ, थाळीमध्ये जे राईस प्लेटला भाज्या असतात तशा भाज्या आपल्याकडे नाही आहेत. आपण जे ढाबा स्टाईलमध्ये भाज्या देतो, जसे की अ, दाल फ्राय झाला, दाल तडका झाला, दाल मेथी झाली, शेंगा भाजी झाली, शेवभाजी झाली, यापैकी कुठलीही एक भाजीची ऑर्डर दिली जाईल.
बरं.
ती एक भाजी, क्वार्टर राईस आणि चपाती असेल तर तीन चपाती, रो तंदूर रोटी असेल तर दोन तंदूर रोटी, ह्या पद्धतीने एकशे वीस रुपयेमध्ये आपण देतो.
म्हणजे खाणाऱ्याला असं वाटतंय की आपण स्पेशल स्पेशल भाजीच मागवली अशा पद्धतीनं.
ढाब्याचं जेवण स्पेशल स्पेशल हो हो स्पेशल ऑर्डर देऊन भाजी मागवलोय असं खाणाऱ्यांना वाटतं, पण आपण ते थाळीमध्ये देतोय. आणि नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे चिकन थाळी आहे एकशे साठ रुपयाला. चिकन रश्श्यामध्ये क्वार्टर राईस, रोटी असेल तर दोन तंदूर रोटी आणि चपाती असेल तर तीन चपाती, ह्या पद्धतीने आपण चिकन थाळी देतोय. मच्छी थाळीमध्ये मच्छीचा रस्सा येईल, मच्छी फ्राय येईल आणि सेम ॲज अ बाकीच्या ह्याच्यानी.
ओके.
मटन थाळी जी आहे ती आपल्याकडे दोनशे साठला आहे. दोनशे साठमध्ये रश्श्यामध्ये मटन आणि बाकीचं जे आज बाकीच्या थाळ्याप्रमाणे आहे त्या पद्धतीने.
ओके.
आणि आमच्या मनामध्ये अनलिमिटेडचा विषय विषय होता, विचार होता. पण आमचा विषय इथे थांबतोय की आम्ही सुरुवात नव्याने केलेली आहे आणि रिस्पॉन्स तसा वाढला तर आपण आम्ही अनलिमिटेडच्याही विचारामध्ये आहोत.
हं. म्हणजे भविष्यात तुम्ही अनलिमिटेड जेवण, एक मर्यादित रकमेवरती अनलिमिटेड जेवण पण तुम्ही देणार आहात.
शंभर टक्के. हो हो हो.
तर <coughs>
हां, त्याचं कसं करायचं आम्हाला ते रिस्पॉन्स जर वाढला, आपला कसं असतं काही वेळेस टोटल बिझनेसचा म्हणा किंवा टोटल त्या व्यवसायाचा नफा तोटा घालण्याच्या पेक्षा त्या खर्चाचं प्रमाण ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घालता आला पाहिजे.
ताळमेळ. हं, हं.
आणि तो ताळमेळ घातल्यानंतर जर तो बसत असेल तरच तो आपण धाडस केलं पाहिजे, अन्यथा काय होतं.
बरोबर आहे.